मी प्रिया राहुल लष्करे, मी शिर्डीमध्ये राहते सध्या. अ, मी एक्सपोर्ट टीचर म्हणून आहे. परवा सतरा तारखेला आम्ही पुण्यामध्ये असताना आम्हाला शिवाजीनगर इथे जायचं होतं. तर अ, लाल कलरची जी दहा रुपये अ, तिकीट काढून जी बस असते त्याच्यामध्ये मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा आम्ही तिघंही प्रवास करत होतो. तर अ, घडली असं की माझे मिस्टर जागा मागे जागा नसल्यामुळे माझे मिस्टर पुढे गेले एकटे आणि त्या व्यक्तीच्या जवळ माझे एक सीट होतं म्हणून माझे मिस्टर बोलले की तू तिथे बस. तर माझा मुलगा आणि आम्ही दोघंही तिथे बसलो आणि माझा मुलगा एक थोडा वेळ बसला आणि नंतर त्याच्या पप्पांकडे तो निघून गेला. तर अ, तिथल्या आम्ही तरी मी नॉर्मल बसलेली आणि माझ्या भावाला मी कॉल करत होते. तर तिथून अ, म्हणजे तिथून शनिपारजवळनं अचानक गर्दी वाढली बसमध्ये. तर तो माणूस अचानक उठला, म्हणजे त्यांनी डायरेक्टली माझ्या मांडीवरती थाप मारून तो उठला. दोन सेकंद मला म्हणजे एक एक दीड सेकंद मला काही कळालं नाही की यांनी असं का केलं, पण नंतर मला कळालं की याची नियत खराब होती. त्यानंतर मी त्याला कॉलर पकडून मारायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मी त्याला मारलं. मग मी पोलीस कंडक्टरला विचार हे सॉरी बस कंडक्टरला विचारलं की दादा हा दारू पिलेला आहे, तुम्ही याला कसं काय वरती चढू दिलं? त्यावर त्यांचं उत्तर होतं की ताई त्यांनी कोणाला त्रास दिलेला नाहीये, त्यामुळे आम्ही थोडंसं इग्नोर केलं. पण जेव्हा त्यांना कळालं की यांनी माझी छेड काढलेली आहे तेव्हा कंडक्टर आणि ड्रायव्हर दोघांनी मला खूप सपोर्ट केला. पण दुर्दैवाची ही गोष्ट आहे की एकाही महिलेने मला तिथे सपोर्ट केला नाही, कोणी मला विचारायला आला नाही किंवा कोणी आरडाओरडा केला नाही की नाही त्याला धरा, त्याला मारा वगैरे. मी एकटी त्याला मारत होती आणि त्याच्यानंतर मी बस डायरेक्ट पोलीस चौकीमध्ये घेऊन गेले आणि पोलीस चौकीमध्ये बस नेली तर बस कंडक्टर आणि ड्रायव्हर हे दोघंही माझ्यासोबत होते. पण एकही महिला तिथे थांबली नाही. सगळ्या महिला गाडी बसमधनं उतरून दुसऱ्या बसमध्ये ज्याच्या त्याच्या प्रवासाला त्या निघून गेल्या. नाही, मी गुन्हा दाखल नाही केला. त्याचं कारण असं होतं की तिथे आम्हाला तिथे गेल्यानंतर कळालं, त्याचा I card बघितल्यानंतर की तो महानगरपालिकेमध्ये जॉबला आहे आणि अत्यंत गरीब परिस्थिती होती. त्याची वाईफ आलेली, ते त्यांनी पण माझ्याशी बोलली की ताई माझी परिस्थिती अशी आणि जर तुम्ही कंप्लेंट केली तर कदाचित त्याची जॉबही जाऊ शकतो. तर मला पण विचार आला की त्याच्या चुकीची शिक्षा मी त्याच्या बायकोला आणि मुलाला नव्हती देणार, म्हणजे मला नाही वाटलं की द्यावं अशी, म्हणून मी त्याच्यावरती गुन्हा दाखल नाही केला. पण मी त्याला चोप मात्र दिला. पोलीस प्रोटेक्शन किंवा आपलं प्रशासन खरंच जागं झालं पाहिजे या गोष्टीवरती, की आज मला ही घटना माझ्यावरती बितलेली बघून मी तेवढी स्ट्रॉंग होते की मी लढा दिला. पण अशा कित्येक महिला की ज्यांच्याबरोबर ह्या गोष्टी घडतात पण त्या लपवून ठेवतात आणि घरच्यांना सांगत नाही, कारण त्यांचं शिक्षण, जॉब या गोष्टी बंद पडू नये म्हणून त्या लपवून ठेवतात आणि हे अत्याचार वाढतच चाललेले आहेत. त्यासाठी मी म्हणजे देवाभाऊंना किंवा एकनाथ दादांना मी नम्र विनंती करते, तुम्ही लाडकी बहीण योजना बंद जरी केली तरी फरक पडणार नाही, पण तुम्ही अशी योजना चालू करा की एकही नराधम पुढे येऊन महिलांची छेड काढणार नाही, असं काहीतरी प्रशासनाने केलं पाहिजे. आणि कुठेतरी आपल्याला आपणही झाशीची राणी होऊन कुठेतरी या नराधमांना ठोकलंच पाहिजे.